बंडखोर सेना पक्षात सहा जणांची घरवापसी, तर सहा नव्या पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश. ताकदीने पक्ष वाढवण्याचा पदाधिकाऱ्यांचा निर्धार. रविवारी सांगली येथे पदग्रहण व महत्त्वपूर्ण बैठक. नव्या जुन्यांसह बंडखोर सेना पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये ताकदीने वाढवण्याचा निर्धार मिरज येथे झालेल्या पक्षाच्या तातडीच्या बैठकीत करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे होते. यावेळी सहा जणांनी नव्याने बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश केला, तर सहा जणांनी बंडखोर सेना पक्षात घरवापसी केली. यामध्ये सिद्धाप्पा खांडेकर, कुमार वाघमारे, लक्ष्मण माळी, डॉक्टर राजेंद्र खांडेकर, राजकुमार करजवाड, मारुती पांढरे यांचा समावेश आहे. तर नव्याने प्रवेश केलेल्यामध्ये निशिकांत तिरमारे, नवनाथ पवार, बापू साळे, अनिल सिंदूर, प्रकाश बंडगर, मेजर विजय जाधव पाटील यांचा समावेश आहे. या सर्वांचा सत्कार व पदग्रहण समारंभ दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सांगली येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत करण्यात येणार असल्याचं पश्चिम maharashtra अध्यक्ष दयानंद आवळे यांनी सांगितलं. या बैठकीस पश्चिम maharashtra अध्यक्ष दयानंद आवळे, सांगली महानगर क्षेत्र प्रमुख बाळासाहेब भंडारे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विजय लोखंडे, पुणे जिल्हा अध्यक्ष संजय खांडेकर, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष आलेश नांगरे, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुरेश आवळे, हातकणंगले तालुका युवा अध्यक्ष अभिषेक भंडारे, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष राहुल देडे, वडगाव शहर अध्यक्ष अजय साळवे, सुशांत आवळे, भालचंद्र दबडे, रोहित दबडे, विकास कांबळे, दुंडाप्पा येळमळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी सांगली व मिरज येथील पदाधिकाऱ्यांच्या मध्ये मोठा उत्साह दिसून आला.